Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. आर्य कायद्यात हा तिसरा बदल आहे, कारण यात बंड करण्याचा आणि राजहत्या करण्याचा परवाना देण्यात आला आहे. हा नवा कायदा अत्यंत कुशलतेने तयार केला आहे. यात बंडाचा हक्क फक्त वरच्या तीन वर्णांना दिला आहे. त्यावेळी ब्राह्मणाला एकट्यालाही बंडाचा हक्क देण्यात आला आहे. या बंडाचा हक्क देताना त्याच्या सीमा ठरवून देण्यात आल्या आहेत. मनूने सर्व वर्णांना घालून दिलेल्या व्यवसायांच्या नियमांचा भंग जर राजाने केला तरच बंडाला परवानगी आहे. हे कायद्यातील बदल जितके आवश्यक तितकेच क्रांतिकारकही होते. पुष्यमित्राने मौर्य राजाला ठार करून जी परिस्थिती निर्माण केली होती, त्यातून त्याच्या कृत्यांना कायद्याचा आधार देऊन सर्व सुरळीत करणे हा या बदलाचा उद्देश होता. या कायद्यातील बदलामुळे ब्राह्मण राजहत्या कायदेशीरपणे करू शकत होते. ब्राह्मणाला जर स्वतःच्या हक्कांच्या संरक्षणासाठी आवश्यक असेल तरच कत्तल व रक्तपात करण्याचाही हक्क होता. याप्रमाणे ब्राह्मणशाहीने शासन करण्याचे आणि त्यांच्या श्रेष्ठ दर्जाबाबत आणि हक्कांबाबत संशय वा वाद माजू नयेत अशी कायदेशीर व्यवस्था केली. परंतु हे सर्व ब्राह्मण जातीसाठी पुरेसे नव्हते. हे केवळ अभिमान बाळगण्यासाठी पुरेसे असले तरी त्यांचा प्रत्यक्ष फायदा नव्हता. जर ब्राह्मणांना इतर सर्वसामान्य माणसासारखेच हक्क आणि कर्तव्य असतील तर ब्राह्मणांना शासन असण्यास काही खास फायदा नव्हता. ब्राह्मणांना जर ब्राह्मण शासनाची न्यायतः स्थापना करावयाची असेल तर एक वर्ग म्हणून सर्व ब्राह्मणांना काही खास हक्क आणि निबंधापासून मुक्तता मिळणे आवश्यक होते. ब्राह्मणांचा श्रेष्ठ दर्जा, त्यांच्यासाठी खास कायदे जर मान्य करण्यात आले नसते तर पुष्यमित्राची क्रांतीही काहीही चांगले करण्यास असमर्थ व असहायक आहे हे सिद्ध होऊन उलट ते एक वाईट वादळ ठरले असते. मनूला याची जाणीव होती आणि म्हणून त्यांनी ब्राह्मणांसाठी मक्तेदारी निर्माण केली. त्यांना हक्क दिले आणि काही निर्बंधापासून आपल्या संहितेद्वारे मुक्त ठेवले.
प्रथम मक्तेदारीबद्दल विचार करू. एक अठ्ठ्याऐंशी. ब्राह्मणांना त्याने अध्ययनाचा आणि अध्यापनाचा, वेदांचा हक्क दिला. तसेच स्वतःच्या आणि इतरांच्या फायद्यांसाठी बळी देण्याचा तसेच दान, भीक देण्याचा आणि घेण्याचा हक्क दिला. दहा एक. द्विज असलेल्या तिन्ही वर्णांना आपली कर्तव्ये पार पाडताना वेदांचे अध्ययन करण्याची मुभा आहे. परंतु त्यांच्यापैकी फक्त ब्राह्मणच ते शिकवू शकतात. इतर दोन वर्णांना तो अधिकार नाही, हा सिद्ध नियम आहे. दहा दोन. सर्वांना कायद्यात उपजीविकेचे साधन म्हणून काम सांगितलेले आहे. हे ब्राह्मणाला माहीत असले पाहिजे. त्याने ते इतरांना सांगितले पाहिजे आणि स्वतःही त्याचे आचरण केले पाहिजे. दहा तीन. ब्राह्मणाला त्याच्या श्रेष्ठ स्थानामुळे, त्याचे मूळ श्रेष्ठतम असल्यामुळे, तो विशिष्ट निर्बंधाचे नियम पाळत असल्यामुळे आणि त्याला खास पवित्रता असल्यामुळे ब्राह्मण हा सर्व जातींचा वर्ण स्वामी आहे. दहा चौऱ्याहत्तर. जे ब्रह्माशी एकरूप होण्याच्या साधनाबाबत इच्छुक आहेत, आपली कर्तव्ये करण्यात खंबीर आहेत आणि त्यांनी खाली दिलेल्या सहा कृत्यांचे पालन करावे. ही सहा कृत्ये खाली क्रमशः दिली आहे. दहा पंचाहत्तर. एक. वेदांचे अध्ययन. दोन. वेदांचे अध्यापन. तीन. स्वतःसाठी यज्ञ करणे. चार. दुसऱ्यासाठी यज्ञ करणे. पाच. देणग्या देणे आणि सहा. देणग्या घेणे ही सहा कृत्ये ब्राह्मणासाठी सांगितली आहे. दहा शहात्तर. परंतु या सहा कृत्यांपैकी तीन कृत्ये म्हणजे दुसऱ्यासाठी यज्ञ करणे, अध्यापन करणे आणि शुद्ध माणसांकडून देणग्या घेणे ही तीन कृत्ये त्यांच्या उपजीविकेची साधने आहे. दहा सत्याहत्तर. ब्राह्मणानंतर क्षत्रियांचा विचार करताना क्षत्रियांना तीन कृत्ये करण्यास प्रतिबंध आहे. म्हणजे अध्यापन, दुसऱ्यासाठी यज्ञ करणे आणि दान घेणे या गोष्टी क्षत्रियांना निषिद्ध आहेत. दहा अठ्ठ्याहत्तर. ही कृत्ये वैश्यांनाही निषिद्ध आहेत हा निश्चित नियम आहे. कारण प्रजापती मनूने ही कृत्ये या दोन वर्णासाठी सांगितलेली नाही. दहा एकोणऐंशी. शस्त्रांचा वापर करणे हे क्षत्रियांचे उपजीविकेचे साधन आहे. व्यापार करणे, गुरे राखणे, शेती करणे ही वैश्याची उपजीविकेची साधने आहेत. परंतु त्याच्या कर्तव्यात उदारता, वेदांचे अध्ययन आणि यज्ञ करणे या गोष्टींचा समावेश आहे.